नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज बघा आपण ना शोल्डर का उतरते आणि शोल्डर उतरू नये म्हणून आपण काय काळजी घेतली पाहिजे ते बघणार आहोत. तर बघा मी ते एक शिवलेला ब्लाऊज घेतला आहे आणि ह्या ब्लाऊजवरच मी तुम्हाला सांगते की आपण आपलं शोल्डर का उतरतं आणि शोल्डर उतरू नये म्हणून आपण काय काळजी घेतली पाहिजे. पण त्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा शोल्डर उतरण्याचे ना खूप छोटे छोटे कारण असतात आणि त्यातले काही कारण आपल्याला माहिती असतात आणि काही आपल्याला समजत पण नाही की शोल्डर का उतरते. मी तर शोल्डर बरोबर टाकलं होतं, मी गळा रुंदी पण बरोबर टाकली होती, मग शोल्डर का उतरते आपल्याला नाही कळत. तर त्यासाठी काही असे कारण आहेत की ते आपल्याला नाही लक्षात येत, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले गळा रुंदी आहे ना ती आपल्याला डीप नेकमध्ये कमी टाकायची आहे. म्हणजे जर खूपच बारीक माप असेल तर त्याच्यासाठी दोन आणि मीडियम मापासाठी सव्वा दोन आणि अडीच. त्याच्यावर आपल्याला गळा रुंदी अजिबात अडीचच्या पुढे तर गळा रुंदी जायलाच नाही पाहिजे, गळा रुंदी टाकायचीच नाही. कितीही मोठं माप असलं तरीही आपल्याला अडीचच्या पुढे गळा रुंदी टाकायची नाहीये. दोन सव्वा दोन बस, याच्या पुढे सव्वा दोनच्या पुढे तर जायचंच नाहीये. त्यानंतर आपल्याला शोल्डर देखील कमी टाकायचं आहे, म्हणजे शोल्डर कमी टाकायचं आहे, त्यात गळा रुंदी पण आपल्याला कमी घ्यायची आहे. आणि दुसरं काय करायचं आहे आपल्याला, हे बघा हे जो मुंडा असतो ना, हे मुंडा आणि हा जो दंडघेर आहे ना तो सुद्धा खूप मोठा रोल आपल्या शोल्डर उतरण्यामध्ये प्ले करत असतो, त्याच्यामुळे आपला शोल्डर उतरत असतो. तर ते का उतरतं मी तुम्हाला सांगते. तर मुंडा जर आपला हा टाईट जर झाला तर आपलं शोल्डर हे आपलं ब्लाऊज असं वरती चढत नाही, तिथेच आपलं टाईट होतं आणि खाली खाली येतं. आणि मग आपल्याला काय वाटतं, आपल्याला किंवा कस्टमरला वाटतं की माझं शोल्डर उतरतंय, ते फक्त आपल्याला तेवढंच सांगतं की माझं शोल्डर उतरतंय. दंडघेर जर टाईट असला तरी पण आपलं ब्लाऊज वरती जात नाही आणि मग असं वाटतं की शोल्डरच उतरतंय, त्यामुळे आपलं शोल्डर हे उतरत असतं. आणि शोल्डर जेव्हा आपलं डीप नेक असतो त्यावेळेस आपल्याला शोल्डर हे गळ्याकडून डाऊन करायचं आहे. भरपूर जण सांगतात की कोणताही गळा असला तरी आपल्याला ते मुंड्याकडूनच डाऊन करायला लावतात, पण तसं न करता जेव्हा आपला डीप नेक असतो तेव्हा आपल्याला शोल्डर हे गळ्याकडून डाऊन करायचं आहे. त्यानंतर आपण जेव्हा पॉयपिन लावतो, आपण जी गळ्याला पॉयपिन लावतो तर आपण ना ती पॉयपिन जरा खेचून लावायची आहे, ओढून ओढून लावायची आहे, त्याच्याने गळा एकदम फिनिशिंग मध्ये आणि फिटिंग मध्ये छान बसतो. जास्त आपण कस्टमरला तशीच सांगायचं आहे की तुमचा डीप नेक आहे ना तर त्याला पॉयपिन लावा, खूप सुंदर दिसेल आपण सांगायचं आहे, म्हणजे आपल्याला शोल्डर उतरण्याची प्रॉब्लेमच येत नाही. त्यानंतर बघा ही कमर घेर, कमर आपलं कमर जर आपण व्यवस्थित माप घेतलं प्रॉपर आणि ते जर फिटिंग मध्ये असलं तर आपलं शोल्डर नाही उतरत, ते जर लूज असलं तर आपलं शोल्डर उतरतं. आता याच्यामध्ये मी शोल्डर उतरण्याचं कारण मी तुम्हाला सांगते आणि उतरू नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे ते पण मी एकाच वेळेस सांगते. तर शोल्डर उतरू नये म्हणून हे सुद्धा प्रॉपर आपल्याला माप घ्यायचं आहे आणि फिटिंग मध्येच माप आपल्याला फिटिंगची आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर बघा अजून एक कारण आहे, आपण जो बस्ट पॉइंट टाकतो जास्त करून आपण कटोरीत तर नाही पण प्रिन्सेस कट, फोर टक्स मध्ये आपण हा बस्ट पॉइंट आपला हा टाकत असतो. तर तो आपल्याला जेव्हा पण आपण हा बस्ट पॉइंट टाकतो आणि खूप डीप नेक असतो ना, तर आपण जो बस्ट पॉइंट टाकतो त्याच्यापेक्षा आपल्याला पाऊण इंच हा कमी घ्यायचा आहे. म्हणजे जर इथून आपण जर नऊ टाकला असेल, सपोज नऊ टाकला असेल तर आपल्याला पावणे नऊ वर आपल्याला डीप नेक मध्ये हा पावणे नऊ वर घ्यायचा आहे. ही पण एक महत्वाची टीप आहे, ही पण तुम्ही लक्षात ठेवा. आता अतिशय अजून एक अतिशय महत्वाची टिप्स म्हणजे ज्याच्यातून मला अनुभव आला आहे की शोल्डर का उतरते, ते म्हणजे काय होतं, आपण काय करतो, हुक I पट्टीसाठी आपण अर्धा इंच एक्स्ट्रा सोडत असतो. कटोरी असो, फोर टक्स असो, प्रिन्सेस कट असतो, आपण एक्स्ट्रा सोडत असतो. आणि शिवण्या शिवताना आपण कधी कधी काय होतं, आपल्याकडून कमी शिवण्यात जातं. म्हणजे आपण अर्धा इंच जर सोडलं तर आपल्याकडून पाव इंच जर शिवण्यात गेलं तर म्हणजे आपल्या इथं पाव इंच हे गळ्याजवळ वाढल्या जातं आणि त्याच्यामुळे आपले शोल्डर उतरतात. त्यामुळे आपण जेवढी पण शिलाई मार्जिन सोडली आहे तर प्रयत्न करायचा आहे की शिवताना आपण तेवढीच मार्जिन आपण दाबली पाहिजे, शिवली पाहिजे. आणि काय होतं, कधी कधी एकाच साईडचं शोल्डर उतरतं, तर त्याला पण हेच कारणीभूत असतं की आपण काय करतो, ही पट्टी लावली समजा इथे आपण बरोबर दाबलं पण याच्यामध्ये आपण पावच इंच दाबलं तर हा गळा पाव इंचाने मोठा झाला, मग हे शोल्डर ही पट्टी इथे येणार, मग हे शोल्डर या बाजूला जाणार, मग एका साईडचं आपलं शोल्डर त्यामुळे देखील उतरतं. तर बघा हे सर्व आपण हे बघा हे घेतलंय, इथं व्यवस्थित माप घेतलं आहे, शोल्डर, गळा, मुंडा, दंडघेर सगळं व्यवस्थित घेतलं आहे. आपण प्रॉपर ब्लाऊज शिवून तयार करून दिला आहे कस्टमरला. तरी पण जर कस्टमर आला आणि त्यांनी जर सांगितलं की माझं शोल्डर उतरतंय, तर आपण सगळ्यात पहिले त्यांना घालून दाखवायला सांगायचं आहे ब्लाऊज, की तुम्ही मला ब्लाऊज घालून दाखवा आणि नंतर आपण बघायचं आहे की नेमकं शोल्डर उतरण्याचं कारण काय. आता मी जेवढे पण तुम्हाला आता सांगितले बघून घ्यायचं, आपला मुंडा तर टाईट नाहीये, दंडघेर तर टाईट नाहीये, कमर घेर लूज तर नाही पडत आहे, आणि इथं सुद्धा बघून घ्यायचं आहे तुम्हाला इथं गळ्यामध्ये ढिल्लं तर नाही होत आहे ना, ते बघून घ्यायचं आहे. आणि मग बघायचं आहे की नेमका काय प्रॉब्लेम आहे. आणि मग आपल्याला बघितल्यानंतर आपल्याला समजेलच की नेमका काय प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा. मग तो बघा मुंडा आपल्याला काय करायचा आहे, मुंडा जर टाईट असेल तर आपल्याला ब्लाऊज खोलून घ्यायचा आहे आणि आपल्याला मुंडा इथं थोडासा लूज करून द्यायचा आहे. दंडघेर जर टाईट असेल तर दंडघेर सुद्धा आपल्याला लूज करून घ्यायचा आहे, एवढं तर आपल्याला समजलं. पण समजा इथं जर आपल्याला लूज असेल तर आपल्याला ही दोन्हीपैकी कोणती पट्टी लूज आहे ते बघून घ्यायचं आहे आणि तिथं आपल्याला सुधरून घ्यायचं आहे. म्हणजे ही पट्टी खोलून आपल्याला थोडीशी पुढे लावून घ्यायची किंवा दोन्ही पट्ट्या काढून आपल्याला इथं शिलाई ही थोडीशी अजून जास्त आपल्याला दाबून घ्यायची आहे. कमरामध्ये जर लूज असेल तर कमरमध्ये फिटिंग करून द्यायची आहे. पण हे सगळं जर व्यवस्थित असेल, इथं काहीच प्रॉब्लेम नसेल तर समजून घ्यायचं की आपला जी गळा रुंदी आहे ती आपली जास्त झाली आहे. आता ती कशी करायची आपण तुम्हाला सांगते. आता ती गळा रुंदी तर आपल्याला कमी नाही करता येणार, एक तर आपण नॉट लावायचं त्यांना सांगू, नाही तर मग इथं शोल्डर आपण डाऊन करू, तिथे आपण टीप मारून घेऊ. हे तर करायचंच आहे. शोल्डर आपल्याला इथं उसवून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक तिरपी टीप टाकून घ्यायची आहे. पण अजून एक काय करायचं आहे आपल्याला, इथून आपल्याला शोल्डर थोडं हे बघा ही बाही काढून घ्यायची आहे आणि इथून आपल्याला एकदम थोडंसं आता गळा किती आपण गळा रुंदी किती वाढवली आहे त्याच्यावर आहे आणि गळा किती उतरतो त्याच्यावर आहे, पण इथून आपल्याला अगदी पाव इंच आपल्याला शोल्डर हे कमी करून घ्यायचं आहे. हे बघा पाव इंच आपल्याला शोल्डर फक्त इथपर्यंत आपल्याला डाऊन करायचं आहे. इकडं खाली आपल्याला खोल इथं कटिंग नाही करायचं आहे, फक्त आपल्याला अडीच ते तीन इंच खाली उतरून आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. शोल्डर हे कमी करून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपली बाही जॉईन करून द्यायची आहे. आता शोल्डर काय कमी करायचं असतं तर बघा जेवढी आपली शोल्डर पट्टी छोटी असेल ना तर आपण काय करतो, छोटी शोल्डर पट्टी घेण्यासाठी आपण गळा रुंदी पण वाढवत असतो आणि इकडून शोल्डर पण कमी करत असतो. तर गळा रुंदी ऑलरेडी आपली वाढलेली असते, मग काय करायचं असतं आपण शोल्डर आपला थोडंसं इथं कट करून घ्यायचं असतं, म्हणजे आपली शोल्डर पट्टी पण छोटी होऊन जाते आणि आपला गळा उतरण्याचे प्रॉब्लेम सुद्धा सॉल्व्ह होऊन जातात. तर ह्या प्रकारे मी तुम्हाला सर्व काही सांगितलं आहे. तर तुम्ही व्यवस्थित बघा की तुमचं नेमकं तुमचा नेमका कुठे प्रॉब्लेम होतोय, कशामुळे तो शोल्डर उतरत आहे आणि तो प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करून घ्या. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.